नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे कलंबोली येथे आणि आज 19 फेब्रुवारी आणि शिवजयंती आहे आणि आपल्यासोबत आहेत समाजसेवक अतुल जाधव सर आणि आज त्यांनी कलंबोलीमध्ये शिवजयंतीचं आयोजन केलेलं आहे आणि आज पूर्ण महाराष्ट्रासह हिंदुस्थानामध्ये आज शिवजयंती जोरदार साजरी होते आणि त्याच्यामुळे अतुल सर यांनी देखील आज आयोजन केलेलं आहे. तर आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सर नमस्कार. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण शिवजयंतीचं आयोजन केलेलं आहे, कसं वाटतंय शिवभक्त म्हणून?
कसं शिवाजी महाराज जयंती महाराष्ट्रामध्ये दरवर्षी साजरी झाली पाहिजे. आज 19 फेब्रुवारी महाराजांचा जन्मदिवस, ज्या महाराजांनी आपल्याला हिंदुत्व शिकवलं, शिवाजी महाराज होते म्हणून आज आपण आहोत, नाहीतर आपण आज कोणत्या परिस्थितीमध्ये असतो हे आपल्याला सांगायची गरज नाही. ज्या महाराजांनी आपल्याला हिंदुत्व शिकवलं, ज्यांच्यामुळे आज आपण ताट मानेने जगतोय, ज्यांच्यामुळे आपला धर्म उंच झाला, धर्म मोठा झाला, त्यांची शिवजयंती ही नेहमीच साजरी झाली पाहिजे. पण त्यांची शिवजयंती कधी येत असते, वर्षातून 19 फेब्रुवारी कधी येतो याची आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो आणि त्याच जल्लोषाने, त्याच उत्साहाने शिवजयंती आता आम्ही साजरी करतो.
नक्कीच सर, हे आपलं दुसरं वर्ष आहे आणि आपण शिवभक्तही आहात, आपण एका पक्ष संघटनेमध्ये देखील काम करतात समाजसेवक म्हणून. तर शिवजयंती प्रत्येक संघटना असो, पक्ष असो किंवा अनेक एक सामाजिक कार्यकर्ते हे साजरी करतात, तर या शिवजयंतीचा एक वेगळाच महत्त्व आहे आजच्या दिवशी.
बरोबर.
तर त्यामुळे तुम्ही आपण महाराष्ट्रातल्या जनतेला किंवा हिंदुस्थानच्या जनतेला काही सांगू शकता का शिवजयंती आणि शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द?
शिवाजी महाराजांबद्दल बोलण्याचं मी एवढा मोठा नाही आहे. शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं म्हणजे मी त्या पात्रतेचा नाही आहे. कारण शिवाजी महाराज जे होते ते आपल्या महाराष्ट्राला कोणत्याही लहान मुलाला जरी तुम्ही विचारलं शिवाजी महाराजांबद्दल तर तेही सांगाल. एवढं मोठं शिवाजी महाराजांचं कर्तृत्व होतं. शिवाजी महाराजांनी त्यांचं बालपण कसं घडलं, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी आपल्या मराठ्यांसाठी काय केलं, त्यांनी मराठ्यांचे धंदे, मराठ्यांचे जे झेंडे होते ते दिल्लीच्या तख्तापर्यंत नेले. तर शिवाजी महाराजांबद्दल सांगायचं म्हणलं तर खूप काही आहे, पण आज शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मी एवढंच बोलू शकतो की आज आमचे महाराज होते म्हणून आमचा धर्म टिकला, आमचा धर्म राहिला.
तर नक्कीच सर, येणारा प्रत्येक तरुणांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांनी दिलेली शिकवण गेलीच पाहिजे आणि मा जिजाऊंनी दिलेली शिकवण ही देखील गेली पाहिजे.
बरोबर.
नक्कीच आपल्यासोबत आहेत अतुल जाधव सर, तेही सांगत आहेत माहिती आज 19 फेब्रुवारीचं महत्त्व आणि शिवजयंतीचा एक कार्यक्रम केलेला आहे. नक्कीच आम्ही देखील त्यांना शुभेच्छा देतो या कार्यक्रमाबद्दल. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.